कमरेवरून हात काढा, तसं नको.
ते गुच्छीकडे ठेवा 2 मिनिटं म्हणजे.
आमचे बंधुमित्र रवींद्रजी कांबळे यांचा आज वाढदिवस साजरा मोठ्या प्रमाणात साजरा झालेला आहे. ते सामाजिक आणि लोकांच्या सेवेस धावून जाणारे व्यक्तिमत्व आहे. प्रत्येक वेळी लोकांच्या दुःखामध्ये सगळ्यात जास्त मदत करणारा आमचे मित्र आणि बंधूच, मित्रापेक्षा बंधू आमचे. आमचा गेली 10 वर्षाचा सहवास आहे. कधीही त्यांनी आजपर्यंत असं उणीव भासून दिली नाही की मी कायम तुझ्या पाठीशी आहे, अशीच त्यांची हे असती. आणि त्यांचं जे काम आहे, सिव्हिल हॉस्पिटल असू दे, गोरगरीब विद्यार्थ्यांना मदत असू दे, तसंच सामाजिक याच्यात त्यांचा मोलाचा हातभार आहे. आणि ते कुणाच्याही मदतीशिवाय हे कार्य करत आलेत आणि करत राहत आहेत. त्यामुळं त्यांना शुभेच्छा देण्या एवढा मी काही मोठा नाही आहे, पण त्यांना यापुढचं आयुष्य दीर्घायुष्य लाभो, आरोग्यदायी लाभो आणि लोकांची सेवा जास्तीत जास्त करण्याकरता त्यांना आई तुळजाभवानी शक्ती देवो हीच इच्छा आहे. आणि त्यांना यापुढचा प्रवास मोठ्या प्रमाणात करावा यासाठी मी त्यांना शुभेच्छा देत आहे.
आणि तुम्हाला पण शुभेच्छा.
आज सातारा शहरातील असणारे सामाजिक कार्यकर्ते रवींद्र कांबळे आज यांचा वाढदिवस आहे. वाढदिवस दरवर्षीप्रमाणे साजरा होत असतो, पण नव्या नव्या उपक्रमानं कसा वाढदिवस साजरा करावा, तर हे रवी कांबळे यांच्याकडनं वाढदिवस कसा साजरा करावा. आज ज्यांनी स्वतःची उपजीविका चालवण्यासाठी जे सातारा जे मार्केट आहे, मार्केट यार्ड आहे, या ह्याच्यापासून स्वतःची उपजीविका चालवून आपले कुटुंब, आपला संसार, आपले सगळे बंधू आणि आपले सगळे जे पै पाहुणे, नातेवाईक आणि इथले असणारे मित्र जे आहेत यांना व्यवसायामध्ये एक चांगली मार्गदर्शन आणि चांगल्या व्यवसायाच्या माध्यमातून त्यांनी जी आता इथं जी मित्रांमध्ये जी त्यांनी सहवास लाभलेला आहे त्यांचा, त्या ह्याच्यामध्ये हजारो आता इथं गोरगरीब जे आहेत हे यांच्या माध्यमातून अन्नासाठी असतील, छतासाठी असतील किंवा बाकीच्या या सगळ्या गोष्टीसाठी असतील, त्यांचं कायम सहकार्य लाभलेलं आहे. सिव्हिल हॉस्पिटलसारखे असणारे तिथं जे हॉस्पिटलमध्ये जे नागरिक आहेत, जे औषध उपचाराच्या इथं सिव्हिल हॉस्पिटलमध्ये घेत असतात, अशा रुग्णांना एक वेळचं जेवण देण्याची जी संकल्पना जी आहे ही रवी कांबळे जे दादा आहेत त्यांच्या माध्यमातून ही संकल्पना त्यांच्या डोक्यात आली आणि ती संकल्पना आजपर्यंत आज अखेर चालू आहे. कुठल्याही नागरिकाला त्याच्या नातेवाईकाला जेवण एक वेळ तो जेवलाच पाहिजे, उपाशीच न झोपला पाहिजे, ही भूमिका त्यांनी मांडलेली आहे. अशा ह्याच्यामध्ये सातारा जेलमधले कैदी असतील त्यांना वर्षातून एकदा कार्यक्रम असेल, इथं बेवारस लोक असतील त्यांचे काय अंत्यविधी असतील, हे सगळं काम करण्याचं काम केलेलं आहे. या ह्याच्या माध्यमातून जे युवा उद्योजक आहेत की यांच्या माध्यमातून कसं एक युवा उभा राहिला पाहिजे, त्याची एक फळी कशी निर्माण झाली पाहिजे असं मार्गदर्शन करणारे जे आहेत असे रवी कांबळे आहेत. मध्यंतरीच्या काळामध्ये त्यांच्याकडे आरोग्याचे त्यांच्या यांना हे त्रास झालेला होता, या ह्याच्यावरनं केलेले हे सामाजिक कार्य जे आहे ते सुद्धा एक चांगल्या भूमिका त्यांनी घेतल्यामुळं, चांगलं काम सामाजिक काम केल्यामुळं त्यांना मध्यंतरीच्या काळातनं त्यातनं सुद्धा त्यांनी मार्ग काढत येणाऱ्या काळामध्ये आणखीन धडाडीनं काम त्यांनी करण्याची सुरुवात केलेली आहे. असंच त्यांचं जे आरोग्य जे आहे हे आरोग्य त्यांना चांगलं भरभराटीचं आरोग्यमय जावं, सगळं शांततेत जावं आणि येणाऱ्या काळामध्ये जे आहे हे यांच्यातनं सामाजिक काम चांगलं घडावं आणि सातारामध्ये एक चांगलं मार्गदर्शन, एक असं युवा मार्गदर्शक असं घडावं ही भविष्यकाळामध्ये असे माझ्याकडनं एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून आणि नगरसेवक सागर पावशे हे सामाजिक कार्यकर्ते रवींद्र कांबळे त्यांना वाढदिवसाच्या आजच्या या दिनी शुभेच्छा आहेत की त्यांच्या माध्यमातून हे असं सामाजिक काम चालू राहावं.